आम्हाला वाटलं राजा नवीन आला, राजा आल्यानंतर प्रजेवर अंकुश ठेवण्याचं काम केलं, पण नंतर 6 महिन्यानंतर कळालं की राजा पण ह्यासारखा प्रजेसारखाच भ्रष्ट निघाला. तर भ्रष्टाचारामध्ये आयुक्तही तितकेच जबाबदार आहेत, कारण की ज्या ज्या वेळेला प्रभाग अधिकारी असतील, इंजिनियर असतील, यांना आम्ही माहिती देत होतो अनधिकृत बांधकामची, त्यावेळेला आयुक्त काटकर साहेबांना पण आम्ही माहिती देत होतो, पण त्याच्यावर कुठेतरी अंकुश न ठेवण्याचं काम हे आयुक्तांनी केलं आहे. म्हणजे आयुक्त पण तेवढे जबाबदार आहे.
Mira Bhayandar शहरामध्ये पुन्हा एकदा अनधिकृत बांधकामाचा विषय तापलेला आहे. काही दिवसापूर्वी स्थानिक आमदार, भाजपाचे आमदार नरेंद्र मेहता यांनी विषय घेतला होता की अनधिकृत बांधकामांना पाठिंबा मनपाचे आयुक्त देत आहेत. आज त्याचाच एक भाग आपण इथे समजू शकतो की प्रभाग 4मध्ये मनसेच्या मार्फत आज ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. गेले 3.5 महिने आंदोलन, जे अनधिकृत बांधकाम आहे याच्यावरती कारवाई करा म्हणून पत्रव्यवहार करूनसुद्धा महानगरपालिकेचे अधिकारी तिकडून झोपेतनं जागेसुद्धा होत नाही आहे. अनधिकृत बांधकामावरती कारवाई न करता उलट त्याला पाठीशी घालण्याची कामं अधिकाऱ्यांकडनं असं होत आहे असे मनसेने आरोप केलेला आहे. आज त्याच अनुषंगाने मनसेच्या मार्फत आज प्रभाग 4मध्ये आज त्यांच्याकडनं ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. नक्की त्यांची भूमिका तरी काय आपण जाणून घेऊ. प्रभाग 4मध्ये मनसेमार्फत ठिय्या आंदोलन करण्यात आलं आहे, काय नक्की विषय आहे?
विषय खूप आहेत. आदर्श आचारसंहितेमध्ये निवडणुका जाहीर झाल्यानंतर निवडणुकीच्या कामामध्ये सर्व व्यस्त होते, प्रशासन व्यस्त होतं, पण याच्यामध्ये भूमाफियांनी जे अनधिकृत बांधकाम केलेलं आहे आणि त्याच्यावर नजर न ठेवण्याचं काम प्रभाग अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो, सामाजिक कार्यकर्ते असो किंवा इतर कार्यकर्ते असो, त्यांनी वेळोवेळी प्रभाग अधिकारी असतील, इंजिनियर असतील, त्यांना सांगितलं होतं की अनधिकृत बांधकाम वाढत आहे, चालू आहे, लॉजिंग बोर्डिंग होत आहे, पण त्याच्याकडे दुर्लक्ष, जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आणि याच्यामध्ये आर्थिक व्यवहार करून ते काम तसेच चालू ठेवले. आणि आज कामावर कारवाई करायला सांगितलं तर ते सांगतात की कोर्टात चालू आहे, मनाई आदेश आहेत. मग मनाई आदेश असताना काम चालू कसं होऊ शकतं? तोडायला जर मनाई आदेश असतील तर काम चालू करायला काय मनाई आदेश नव्हते का? तर कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी का नाही गुन्हा दाखल केला? तर अशीच सर्व प्रकरणं आहेत आणि या प्रकरणाचा फायदा घेऊन, आचारसंहितेचा फायदा घेऊन या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी चांगले पैसे कमवलेले आहेत, हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आरोप आहे.
साधारणपणे अनधिकृत बांधकाम तुमच्या माहितीनुसार आतापर्यंत किती झालेले आहे, त्याच्याबद्दल आकडा आहे का तुमच्याकडे?
30 ते 35 अनधिकृत बांधकाम आहे आणि याच्यामध्ये आम्ही खास निवडलेली जी अनधिकृत बांधकाम आहेत, जसे की लॉजिंग आहेत, बोर्डिंग आहेत, बार आहेत, असे जे बांधकाम झालेले आहेत त्याला महाराष्ट्र निर्माण सेना विरोध करत आहे. कारण की हे जनतेच्या हितासाठी खूप वाईट गोष्ट आहे. कारण की उद्या तिथे आपली आई बहीण त्या ठिकाणी जात येत असते, पण बाकीच्या लोकांच्या नजरा त्या महिलांवर वाईट पडते, म्हणून महाराष्ट्र निर्माण सेना या अनधिकृत बांधकामच्या विरोधात आज ठिय्या आंदोलन करत आहे.
तुम्ही कुठेतरी फार मोठा गंभीर आरोप करताय की अनधिकृत बांधकामच्या पाठीमागे महानगरपालिकेचे अधिकारी पाठीशी घालत आहेत, यामध्ये किती सत्य आणि किती काय?
सत्य पाहायला गेलं तर आता ह्याच्यामध्ये DD आणि गुगल पेद्वारे पैसे घेतले जात नाही, हे कॅश स्वरूपात पैसे घेतले जातात. आता तुम्हाला माहिती असेल की एक 3 दिवसापूर्वी काशीगाव 5 दिवसापूर्वी काशीगाव पोलीस स्टेशनच्या मागे एक अनधिकृत शेड होतं, मोठा गाळा होता, तो तोडला होता. त्या तोडायसाठी तो न तोडण्यासाठी प्रभाग अधिकारी, इंजिनियर किंवा यांच्या वरिष्ठ अधिकारी असतील त्यांनी 3-3, 4-4 लाख रुपये कॅश स्वरूपात घेतले होते. हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आरोप आहे. पण ते बांधकाम तोडल्यानंतर त्या बांधकाम धारकाला हे पैसे 2 दिवसानंतर, 2 दिवसा अगोदर परत केलेले आहेत.
तुम्हाला तुमची आता पुढची भूमिका काय असेल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेने सन्माननीय राजसाहेबांची आम्हाला शिकवण आहे, हात जोडून विनंती करा, हात जोडूनही काम होत नसेल तर याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी स्टाईल आहे मनसे स्टाईल, यानंतर आंदोलन केलं जाईल.
पंजाबचे स्थानिक आमदार नरेंद्र मेहता यांनी आरोप केला होता की मनपाचे आयुक्त काटकर हे अनधिकृत बांधकामाला पाठिंबा देत आहेत. कुठपर्यंत सत्य आहे तुम्ही आता सांगू शकता?
आम्हाला वाटलं राजा नवीन आला, राजा आल्यानंतर प्रजेवर अंकुश ठेवण्याचं काम केलं, पण नंतर 6 महिन्यानंतर कळालं की राजा पण ह्यासारखा प्रजेसारखाच भ्रष्ट निघाला. तर भ्रष्टाचारामध्ये आयुक्तही तितकेच जबाबदार आहेत, कारण की ज्या ज्या वेळेला प्रभाग अधिकारी असतील, इंजिनियर असतील यांना आम्ही माहिती देत होतो अनधिकृत बांधकामची, त्यावेळेला आयुक्त काटकर साहेबांना पण आम्ही माहिती देत होतो, पण त्याच्यावर कुठेतरी अंकुश न ठेवण्याचं काम हे आयुक्तांनी केलं आहे. म्हणजे आयुक्त पण तेवढे जबाबदार आहे. आणि हे कुठे जी अनधिकृत बांधकामं चालू आहे, जसं सिल्वर पार्कचं लॉज आहे, तर मला असं ऐकायला आलं की कुठला तरी अधिकारी त्याच्यामध्ये पार्टनर आहे म्हणून हे बांधकाम तोडत नाही, आणि मनाई आदेश असताना ते बांधकाम करण्यासाठी मुभा असते पण तोडण्यासाठी कोर्टाचे आदेश दाखवले जातात. तर माझं म्हणणं आहे की जेवढे अधिकारी जबाबदार आहेत तेवढेच आयुक्तही जबाबदार आहेत, कारण की ज्या वेळेला राजा चेंज झाला त्यावेळेला प्रजेला दाखवलं मी किती कठोर आहे, आणि त्यांनी रिपेअरिंग परमिशन बंद केल्या, त्यानंतर अनधिकृत बांधकामं बंद केली. पण 6 महिन्यानंतर जैसे ते झालं की पुन्हा रिपेअरिंग परमिशन खोट्या देण्यात आल्या आणि पुन्हा अनधिकृत बांधकाम वाढले. याच्यासाठी तेवढेच जबाबदार हे आयुक्त आहेत.
तुर्तास असा ह्या प्रभाग 4मध्ये मनसेचं आंदोलन हे थांबलेलं आहे. त्यांना आश्वासन देण्यात आले की येत्या 31 तारखेपर्यंत ह्या सर्व अनधिकृत बांधकामावरती कारवाई केली जाणार आहे. परंतु मनसेची अजून एक मागणी होती की जे भ्रष्ट अधिकारी आहे, ज्या अधिकाऱ्यांच्यामुळे ह्या अनधिकृत बांधकामाला चालना मिळते यांच्यावरती कारवाई कधी? या संदर्भामध्ये आज 3:30 वाजता त्यांच्या आयुक्तांबरोबर मिटिंग आहे. नक्की ह्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होणार का? अनधिकृत बांधकामावरती हातोडा लावल्यानंतर पुन्हा एकदा ते बनले जातात, ह्याच्यावरती पुन्हा त्यांचा अंकुश राहणार का? हा येणारा काळच सांगेल. आपण अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा Lokseva Live बातमीपत्र.